लोकशाहीमध्ये अत्यंत महत्वपूर्ण ज्याला महत्व आहे त्या निवडणुका आणि त्याही महानगरपालिकेच्या निवडणुका. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक पंधरा तारखेला होती आहे आणि तुम्हा सर्वांना विनंती करण्यासाठी आलो आहे. राज्याचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ आणि देवाभाऊंचा अत्यंत जवळचा लाडका महेश दादा यांच्या नेतृत्वामध्ये कमळ चिन्हावरती आपण महानगरपालिका निवडून द्यावी ही विनंती करण्यासाठी मी एक भाजपाचा कार्यकर्ता म्हणून मी तुमच्या समोर उभा आहे. आता दादांचं भाषण तुम्ही ऐकलं. दादा हा रांगडा गडी आहे, मनाचा सच्चा आहे, दिलदार आहे आणि सर्वांशी आपुलकीचं नातं जपणारा दादा आहे. लोकांच्यासाठी ते आमदार असतील, पण तुमच्या आमच्यासाठी आपल्या जीवाभावांचे सहकारी आहेत आणि म्हणून दादाच्या पाठीमाग आपण सगळ्यांनी राहायचं हे आपल्या या सगळ्या परिसरातल्या लोकांचं आद्य कर्तव्य आहे. आणि दादा चिंता करू नका, या लोकांनी ठरवलंय की लोक तुम्हाला ओळखतात, तुम्हाला त्यांनी तळ हातातल्या फोडासारखं जपलंय आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा ते जपणार, तुम्ही चिंता करण्याची आवश्यकता नाही. बरोबर ना? आवाज येऊ द्या. व्यासपीठावरती सर्व आपले उमेदवार आहेत, भाजपाचे सर्व पदाधिकारी आहेत. महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका सुरू आहेत. एकोणतीस महानगरपालिका. मुंबई आहे, नवी मुंबई आहे, पनवेल आहे, कल्याण डोंबिवली आहे, ठाणे आहे, नाशिक आहे, सांगली आहे, पुणे आहे, कोल्हापूर आहे, सोलापूर आहे, सगळ्या महाराष्ट्रामध्ये. परंतु टीव्ही जर लावली तर कुठलं दिसतंय? कुठला? पिंपरी चिंचवड. का बर? जोरात बोला ना. राष्ट्रवादीवाल्यांचे दुसरीकडे कुठं पॅनल आहेत का मला माहित नाही, परंतु पिंपरी चिंचवडवर त्यांचा डोळा आहे. त्यांना माहित आहे ही सोन्याचं अन्न देणारी कोंबडी आहे आणि राष्ट्रवादीवाल्यांना कोंबडीच कापायची आहे. त्यांच्या डोक्यात दुसरा काही प्लान नाही आहे आणि म्हणून ते उठ सूट उठ सूट इथं पिंपरी चिंचवडला येत आहेत आणि महेश दादांच्या वरती टीका करण्याचा प्रयत्न करतायत. अरे महेश दादा वाघ आहे, किती जरी असा घेरला तरी तो पंजा मारला तरी तुमचा कार्यक्रम होऊन जाईल, इतकी क्षमता महेश दादाच्या पंजामध्ये आहे.
देवाभाऊंचं भाषण ऐकलं, तुम्ही ऐकलं असेल आजच्या सभेमधलं. मी मुंबईमधून येताना त्यांचं भाषण गाडीमध्ये ऐकलं. पिंपरी चिंचवडसाठी देवाभाऊनी आणि महेश दादांनी जे केलंय ते गेल्या चाळीस वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्यांनी राजकारण केलं त्यांना ते जमलेलं नाही आहे. त्यांनी आता उगच काहीतरी आम्ही पुण्यात हे करू, पिंपरी चिंचवडमध्ये ते करू, अशा वल्गना करण्याची आवश्यकता नाही आहे. या महाराष्ट्राला देवाभाऊंसारखं दूरदृष्टीचं नेतृत्व मिळालं आहे. हे चोवीस कॅरेटचं सोनं आहे देवाभाऊ. हे देवाभाऊ हे नेतृत्व आपण सगळ्यांनी जपलं पाहिजे, तर आणि तरच या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास होणार आहे. या महाराष्ट्रामध्ये चाळीस शहरामध्ये पन्नास टक्के जनता राहते आहे. अठ्ठावीस हजारच्या वर ग्रामपंचायती महाराष्ट्रामध्ये आहेत. अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतच्या गावामध्ये जितकी लोक राहत आहेत तितकीच लोक हे चारशे शहरात राहत आहेत आणि त्यातली चाळीस टक्के लोक ही एकोणतीस महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये राहत आहेत. आणि म्हणून या महानगरपालिकेचं डेव्हलपमेंट व्हावं यासाठी नरेंद्र मोदी साहेब आणि देवाभाऊ हे रात्रीचा दिवस करतायत आणि शहर विकसित करण्यासाठी हजारो कोटी रुपयाचा निधी हा शहरांना देत आहेत. त्यातला काही हजारो कोटींचा निधी महेश दादांच्या नेतृत्वामध्ये आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आलाय. दादांचं भाषण आता ऐकलं तुम्ही. शास्ती कर जो रद्द केला तो रद्द काय आहे, कर काय आहे? आपण लोक अनधिकृत बांधकाम करतात आणि हे बांधकाम केल्याच्या नंतर त्याला शंभर पट कर आकारायचा आणि तो कर रद्द करण्याचा क्रांतिकारी निर्णय हा महेश दादांच्या नेतृत्वामध्ये घेतलाय. जो शंभर पट कर व्हायचा तो साडेआठशे कोटी रुपयाचा कर माफ करण्याचं पुण्यकाम देवाभाऊनी आणि महेश दादांनी केलाय. साडेआठशे कोटी रुपयाचं. आणि कर कुणी लावला ते दादांनी तुम्हाला सांगितलं. दोन हजार बाराला कर लावला. दोन हजार बाराला पुण्याचं पालकमंत्री कोण होतं, या महाराष्ट्रामध्ये सरकार कुणाचं होतं, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. रेड झोनच्या बाबतीमध्ये दादांचं सभागृहातलं मी संघर्ष बघतोय. देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये केंद्र सरकारकडे पाठपुरावा महेश दादा ज्या ताकदीनं ज्या क्षमतेनं करतायत ते आम्ही उघड्या डोळ्यांनी बघतोय. मित्रांनो, महेश दादांसारखा एक आपल्याला सच्चा दिलवाला नेता मिळालाय. हा नेता आपण जपला पाहिजे. मी मीडियामध्ये बघतोय ते दुसरा एक दादा, आपला एक दादा आणि छोटा एक दादा आहे तिकडच्या पार्टीत. तिकडे दोन दादा आहेत, आपल्याकडे एक दादा आहे. आपल्या दादाची जर छाती फाडली तर छत्रपती शिवाजी महाराज बाहेर निघतील. आपल्या दादांची जर छाती फाडली, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्या देवी निघतील, प्रभू श्रीराम आणि हनुमान निघतील. निघतील की नाही? तिकडच्या दादाची जर छाती पाडली तर काय निघेल? मी म्हणत नाही. तिकडच्या दादाची जर छाती फाडली तर दहा पंधरा वीस कारखाने ढापलेले निघतील. तिकडच्या दादाची जर छाती पाडली तर पिंपरी चिंचवड मधले आणि पुणे महानगरपालिकेतले अनेक सातबारे निघतील. तिकडच्या जर दादाची छाती फाडली तर अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं मिळ निघतील. दादा दादातला सुद्धा फार मोठा फरक आहे आणि त्यामुळं या दादाच्या नादाला कोणी लागू नये. म्हणजे आमच्या नादाला लागलं तर आम्ही बघून घ्या. मी आता दहा वर्ष तुमच्या नादाला लागलोय, माझं काय केलंय तुम्ही ते ह्या दादाचं कराल? हा, आम्हाला यात जायचं नव्हतं, महायुती आहे आमची. आता ते भाजपवर बोलायला लागले. भाजपच्या बाबतीमध्ये काय स्टेटमेंट केलं तुम्ही बघितलं? अरे जर का घेशील भाजपशी पंगा, भर चौकामध्ये करील नंगा. ध्यानात ठेव बर का, हे भाजप आहे बर का, भाजपच्या नादाला लागू नका. भारतीय जनता पार्टीनं सर्व दूर महाराष्ट्रामध्ये विकासाचं काम केलंय. गावाकडची लोक इथं आहेत. अरे तुमच्या शेतामध्ये पाणी देण्याचं पुण्य काम देवाभाऊनी केलाय. तुमच्या गावाकडे जाणारा डांबरी रस्ता, कॉन्क्रीटचा रस्ता देवाभाऊंच्या आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारनं केलाय. आज जे पिंपरी चिंचवडचा विकास करू म्हणतायत त्यांना माझं एकच आव्हान आहे. बारामती तालुक्यामध्ये मी दोन हजार एकोणीस ची निवडणूक लढवली होती. सुपा, पळसी, मासाळवाडी, मोरगाव, अरे या गावाला पिण्याचं आणि शेतीचं पाणी नाही. चाळीस वर्ष तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे, तिथला टँकर तुम्हाला बंद करता आला नाही. देवाभाऊनी आता तो टँकर बंद केलाय. तुम्ही पिंपरी चिंचवडकर इतक्या लांब कशासाठी येताय? काय इथं? अरे इथं आमचा नेता सक्षम आहे ना. महेश दादा रात्रंदिवस राबतो लोकांच्यासाठी, कार्यकर्त्यांच्यासाठी, जीवाभावाच्या कार्यकर्त्यांच्यासाठी भावासारखं प्रेम देतो. तो रोहित पवार सुद्धा दादा बोलायला लागला, अरे शेंबूड काढायचं कळतो का तुला? तू दादावरती बोलतो.
महेश दादा काय सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला आमदार नाही आहे. तो इथल्या मातीतल्या लोकांनी, महाराष्ट्रातल्या गावगाड्यातल्या इथं राहिलेल्या लोकांनी नेता तयार केलेला आहे. तो असा काय रेडीमेड नाही, घराणेशाहीतनं जन्माला आलेला नेता नाही महेश दादा. बाप गेला का पोरगा, पोरगा गेला का नातू, त्या प्रक्रियेतनं महेश दादा आमदार झालेला नाही. महेश दादा इथल्या लोकांच्या प्रेमावरती तयार झालेला नेता आहे. आणि या परिसराचं डेव्हलपमेंट होण्याच्या दृष्टिकोनातून जे जे काही करावं लागेल ते करण्याची ताकद महेश दादांच्या मध्ये आहे. देवाभाऊ मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये काय बदल झालेत तुम्हाला आणि आम्हाला सगळ्यांना माहित आहेत. मुंबईमधली परिस्थिती तुम्ही बघताय. आज हे जे मेट्रो सिटी आहेत या सगळ्या सिटीला डेव्हलपमेंट करायचं काम देवाभाऊनी केलेलं आहे. जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री होता तेव्हा अकरा वर्षामध्ये तेरा किलोमीटर मेट्रोचं काम केलं होतं. किती? अकरा वर्षामध्ये तेरा किलोमीटर. आणि देवाभाऊ मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर दहा वर्षामध्ये चारशे पंच्याहत्तर किलोमीटर मेट्रोचं काम देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये झालंय. अरे पुण्यामध्ये जायचं धाडस होत नाही, इतकं मोठं ट्रॅफिक पुण्यामध्ये आहे. पुण्यामध्ये गेलं तर दोन तीन तास बाहेरच पडत नाही. मग तुम्ही एवढे वर्ष इथं सत्तेमध्ये होता, तुम्हाला पुण्याचं ट्रॅफिक का संपवता आलं नाही? द्या उत्तर तुम्ही लोकांना, का नाही तुम्ही करू शकला? आता रिंग रोडचं काम देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये आता काम सुरू आहे. हे सगळं काम भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करताय.
ह्या गोष्टीचा उपयोग निश्चितपणे झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून म्हणून तशा प्रकारची मागणी जी भुजबळ साहेबांनी केलेली आहे त्याला आमचं समर्थनच आहे. कुणी हो का? मी एक मिनिट, मी प्रत्येकाच्या उत्तर द्यायला बांधील नाही. एक मिनिट, असले उठसुंबे लोकांच्या उत्तर द्यायला अजित पवार मोकळा नाही, मोकळा नाही. हा, मी मी सांगितलं ना, त्या व्यक्तीच्या संदर्भात मी उत्तर द्यायला बांधील नाही. त्याच्यावर त्यांनी कुठलाही प्रश्न उपस्थित केला तर तो काही एवढा मोठा नेता लागून गेला नाही, त्याचा डिपॉझिट जप्त करून त्याला पाठवलेलं आहे.